जप्तीसाठी बँकेचे अधिकारी घरी आल्यानंतर वृद्धाची आत्महत्या, न्याय मिळत नाही तोवर मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा नातेवाईकांकडून इशारा. जप्तीच्या कारवाईसाठी बँकेचे अधिकारी कर्मचारी घरी गेल्यानंतर घरातील वृद्धाने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना दिनांक 12 रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. न्याय मिळत नाही तोवर मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचं मृत वृद्धांच्या नातेवाईकांनी पोलिसांना सांगितलंय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील वाडी खुर्द येथील हरिश्चंद्र दगा पाटील वय 88 यांनी बँक ऑफ इंडिया या बँकेतून पॉलीहाऊस पीक कर्ज व ठिबक कर्ज घेतले होते. या कर्जाची परतफेड केली नाही म्हणून त्यांच्या घरावर घर जप्तीसाठी बँकेकडून कळविण्यात आले होते. काल दिनांक 12 रोजी बँकेचे अधिकारी व कर्मचारी यांच्यासह महसूल विभागाचे कर्मचारी घर जप्तीसाठी हरिश्चंद्र पाटील यांच्या घरी पोहोचलेत. हरिश्चंद्र पाटील यांना भेटून घरातील संपूर्ण सामान काढण्याबाबत सांगण्यात आले. यावेळी हरिश्चंद्र पाटील यांनी घरात असलेल्या विषारी औषध प्राशन करून विषारी औषध पिले आहे. आता लावा घराला कुलूप असे सांगून घराबाहेर विषारी औषधाची बाटली फेकली. यावेळी पोलीस पाटील यांच्या मोटरसायकलीवर हरिश्चंद्र पाटील यांना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी उपचारादरम्यान हरिश्चंद्र पाटील यांचा मृत्यू झालाय. उपजिल्हा रुग्णालयात नातेवाईकांकडून आक्रोश व्यक्त करण्यात येत आहे. शासनाकडून न्याय मिळत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचं यावेळी नातेवाईकांनी पोलीस प्रशासनाला सांगितलंय. दिनांक 13 रोजी दुपारपर्यंत हरिश्चंद्र पाटील यांचा मृतदेह नातेवाईकांनी ताब्यात घेतलेला नाही. या प्रकरणी शासनाकडून काय कार्यवाही होते याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
काल दिनांक 12 मार्च 2025 रोजी आम्हाला बँक ऑफ महाराष्ट्राकडनं नोटीस भेटली होती घर जप्तीची. पॉली हाऊसचं लोन घेतलं होतं त्या संदर्भात. तर काल बँक ऑफ महाराष्ट्राचे अधिकारी दुपारी 1 वाजता आमच्या घरी आले होते. माझे वडील आणि माझे सगळे घरचे फॅमिली मेंबर्स हे आम्ही सगळे पुण्याला होतो आणि बाबां ते एकटे होते आणि आत्या ही घरी एकटी होती. तर बँक ऑफ महाराष्ट्राचे अधिकारी आले, 1 वाजता आले, ते बाहेर बसले. मग घराला कुलूप होतं, आत्याने त्यांनी चावी ओपन केली, मग त्यांना घरात बोलवलं, बाबांनी त्यांना रामराम घेतलं आणि मग त्यानंतर बाबांनी त्यांनी असं सांगितलं की तुम्ही कर्ज भरणार आहेत का नाही भरणार आहेत. मग त्यांच्या आणि बाबांमध्ये थोडी बाचाबाच झाली, आत्यांची आणि त्यांच्यामध्ये बाचाबाच झाली. मग बाबांचं फवारीचं औषध होतं, बाबांनी त्यांनी ते औषध प्राप्त केलं आणि त्यानंतर बाबांना कॉटेजमध्ये ॲडमिट केलं शिरपूरमध्ये. तर काल रात्री बाबांनी त्यांचा रात्री 9:30 वाजता या 9 वाजता दरम्यानमध्ये बाबांनी त्यांचा जीव गेला. तर आमचं एकच म्हणणं आहे की शेतकरी जर आत्महत्या करतोय तर त्याचं काही ना काही कारण असेल, त्यामुळे तो आत्महत्या करतोय. कोणी असं रिकामं नाही की कोणाला जीव देण्याचं काही हौस नसते की तो आत्महत्या करून त्याचा जीव हे करून टाकेल. तर आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला न्याय भेटू द्या. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही ही बॉडी हातात घेणार नाही, हे आमचं मागणं आहे.